Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कुंटविहीर ते शिलोटमाळ गुजरात जोड रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे डांबरीकरण, सार्वजनिक बांधकाम विभाग सुरगाणा यांची या कामाकडे डोळेझाक. तालुक्यातील गुजरात राज्याच्या डांग जिल्ह्यातील सीमावर्ती भागातील कुंटविहार ते शिलोटमाळ गुजरात या राज्याच्या जोड रस्त्याचे डांबरीकरणाचे काम ठेकेदारांकडून अत्यंत निकृष्ट दर्जाचे सुरू असून सार्वजनिक बांधकाम विभागाचे संबंधित कार्यकारी अभियंता यांनीच कामाकडे डोळेझाक केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. सुरगाणा तालुक्यातील सीमावर्ती भागातील तसेच इतरही रस्ते यांना सुरुवातीपासूनच ग्रहण लागले असून कुंटविहीर ते शिलोटमाळ या रस्त्याच्या कामात अत्यंत सुमार दर्जाच्या विहिरीवरील खडी, ऑइल मिश्रित प्लास्टिक, डांबर खडी, खडीवर टाकलेल्या मुरमावर मातीवर पाणी न मारताच रोलिंग केले जाते. त्यामुळे तीव्र उतारावर केलेले BBM डांबर टाकलेली खडी पूर्णपणे निखळून गेल्याने दुचाकी स्वारांना रस्त्याच्या कडेने दुचाकी हातात घेऊन घाटावरील तीव्र उतार उतरावे लागत आहेत. काही दुचाकी स्वारांना घसरून हाडांचे फ्रॅक्चर झाले आहेत, तर काहींना सायलेन्सरचा चटका लागून पाय भाजले आहेत. सीमावर्ती भागातील 20 गावांना याच शिलोटमाळ रस्त्याने सापुतारा, वघई, सुरत, आहवा, चिखली, बिलीमोर या शहरातून कामानिमित्त तसेच रुग्णांना उपचारासाठी रुग्णालयात जावे लागते. सदर रस्ता हा केवळ 1.5 ते 2 किलोमीटर अंतराचा असून 2 वर्षापासून हे डांबरीकरणाचे काम सुरू आहे. इतक्या संथगतीने काम सुरू असल्याने नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते आहे. 5 ते 7 वर्षापूर्वी हा रस्ता झाला होता, तेव्हा देखील अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम केले होते. तोच कित्ता सदर ठेकेदार गिरवत असल्याचे दिसून येते आहे. ज्या गुजरात राज्यातील शिलोटमाळ या गावाला या रस्ता जोडला जातो, तिथून अत्यंत उत्कृष्ट दर्जाचे गुणवत्तापूर्ण रस्ते तयार झाले आहेत. शेवटी राज्य वेगळे असले तरी देश तर एकच आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील रस्त्यांची गुणवत्ता व गुजरात राज्यातील रस्त्यांची गुणवत्ता यामध्ये खूपच तफावत आढळून येते आहे. तालुक्यातील गुजरात सीमावर्ती जोड रस्ते सुरगाणा ते तळपाडा, करंजूल सू ते साखरपातळ तसेच पिंपळसोड ते दगडपाडा, बर्डीपाडा ते वासदा, रगतवीर ते वासदा तसेच मांधा ते धरमपूर, उंबरठाणा ते धरमपूर, भारे राक्षसभुवन ते धरमपूर तसेच बोरगाव ते वासदा हे रस्ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहेत. गुजरात राज्यातील सीमेपासून गुजरात अंतर्गत चांगले दर्जेदार कामे होतात, हे जनतेला न उलगडणारे कोडे आहे. सुरगाणा तालुक्याला लागलेले निकृष्ट दर्जाचे ग्रहण कधी सुटणार याचीच प्रतीक्षा नागरिकांना आहे. निकृष्ट दर्जाच्या रस्त्यामुळे अनेकांना मणक्याचे आजार, प्रसूती महिलांची उपेक्षा, वाहनांचे अतोनात नुकसान, अपघातामुळे अनेक जण जखमी तर दुचाकी पंक्चर होणे या समस्यांना सामोरे जावे लागते आहे.
अशी प्रतिक्रिया खुंटविहीर व शिलोटमाळ हा गुजरात जोड रस्ता केवळ 1.5 ते 2 किलोमीटरचा आहे. संबंधित ठेकेदार हे 2 वर्षापासून अत्यंत संथगतीने काम करत आहेत. रस्त्यावरील खडीला डांबराचा थेंब पण आढळून येत नाही. तसेच अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम सुरू असून निकृष्ट दर्जाचे मटेरियल वापरून रस्ते तयार केले जात आहेत. त्यामुळे 1 ते 1.5-2 वर्षातच उखडून जातात. खुंटविहीर ते मोहपाडा हा रस्ता 5 ते 7 महिन्यातच पूर्णपणे निखळून उधळून गेला आहे. संबंधित इंजिनियर यांनी कामाकडे लक्ष देणे गरजेचे असून संबंधित अधिकारी हे या सीमावर्ती भागात कामावर कधीच फिरकत नाहीत. नाशिकमध्ये राहूनच उंटावरून शेळे हाकण्याचा हा प्रकार तालुक्यात सुरू आहे. काम दर्जेदार न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा पांडुरंग वाघमारे, माजी सरपंच खुंटविहीर यांनी दिला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव, सुरगाणा.
मी पांडुरंग कलजी वाघमारे, ग्रुप ग्रामपंचायत खुंटवीरचे माजी सरपंच. मी आपणास आता इथं गुजरात आणि महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर उभा आहे. प्रथम तर मी आता गुजरातचे रस्ते तुम्हाला दाखवतो, ते कशा पद्धतीने तयार केले जातात. कारण माझं रोजचं एक दोन वेळेला इथं जाणं येतं होतं आहे, कारण एकदम 2 किलोमीटर असल्यामुळे मी सतत एक दिवसाला दोन्ही तीनही वेळा जातो गुजरातला. तेव्हा मला पूर्णपणे अनुभव आहे की गुजरातचे रस्ते कशा पद्धतीने ताबडतोब बनवले जातात. आणि ते रस्ते आता हे पहा, हा रस्ता आहे. हा रस्ता इथून तर साधारणतः जवळजवळ 7-8 किलोमीटर हा रस्ता एकदम व्यवस्थितपणे तयार झालेला आहे आणि व्यवस्थित याचं काही टक्केवारी नाही घेत, काही घेत नाही. त्याच्यामुळे तो रस्ता हा एकदम प्लेन आणि कुठंही पोटात पाणी नाही हलत अशा पद्धतीने हा रस्ता हा तयार केलेला आहे. इथंच नाही तर इथून तुम्ही कर्जूल बाउंड्रीला गेले तिथंसुद्धा ह्याच पद्धतीचा रस्ता आहे. तिथून तुम्ही इकडे गुजरात महाराष्ट्राला गेलो तिथंसुद्धा ह्याच पद्धतीचे रस्ते आणि 8-10 दिवसात हे रस्ते एकदम क्लिअर केले जातात. हा जो रस्ता आहे तो पाहून घ्या, इतका हा आतापर्यंत मी गुजरातचा रस्ता दाखवला. आता त्याच 100 मीटरवर मी आता महाराष्ट्राचा रस्ता तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने बनवलेला आहे तो. आणि हा रस्ता पहा, हा रस्ता आपला महाराष्ट्राचा, या महाराष्ट्र आणि गुजरात हे केंद्रात सरकार भाजपचं आहे, परंतु फरक कामाचा पहा. हा रस्ता पहा, ह्या रस्त्यावर माणसाला सुद्धा चालता येत नाही. ह्या गाड्या बाजूला होऊन जातात. हे पाहिली का गाडी एकदम साईड लावून जाते, कारण माणसाला सुद्धा चालता येत नाही अशा पद्धतीचा हा रस्ता. आणि हा BBM झालेला आहे, डांबर टाकलेला आहे आणि हे BBM झालेलं आहे. हे पहा, हे हे पुरा हे सगळं माती आहे, याच्यामध्ये काहीच नाही, डांबर नाही, काही नाही, काही नाही. हे पहा, हा सगळा निघलेला हा दगड तिथून तर तिथंपर्यंत पूर्ण चढा आणि याच्यामध्ये 2-4 लोकांचा ॲक्सिडेंट झालेला आहे.
चौधरी सराल पण आज सुद्धा पडले ते, मी पण मागे चढायला पडलो होतो. आणि अशा पद्धतीने पेशंट आणायला सुद्धा आम्हाला एकदम जीवावर जात आहे. कुठं पेशंट घेऊन जायचा हा पण प्रश्न आहे. म्हणून या सरकारने जरा व्यवस्थित काळजी करून <clears throat> ह्या रस्त्याची व्यवस्थितपणे <clears throat> दखल घेतली पाहिजे. कारण किती वेळा या रस्त्यावर आम्ही तक्रार केली, एक वर्ष झालेलं आहे या रस्त्याला, पण इतकी आनंद आहे का तो ठेकेदारी कोण आहे तो. ही पहा माती, याच्यात डांबरचा एक सुद्धा थेंब पडलेला नाही. ही माती, मातीमध्ये त्यांनी BBM केला, पातळ पातळ डांबरचा शितोडा टाकला. आणि ही पहा, एक दगड सुद्धा लुकटली नाही त्या डांबरला. डांबर कोणत्या पद्धतीने कोणत्या कंपनीचा होता तेही सांगता येत नाही. अशा पद्धतीने हे पहा, हे इकडं सुद्धा सगळीकडे तसंच आहे. पूर्ण रस्ता हा ह्याच पद्धतीने आहे. तुम्हाला दाखवतो आता ही माती, ही माती पहा, ही माती. हा अशा पद्धतीने जर रस्ता केला तर नुसतं ठेकेदार पोसायचंच का, त्यांना जगवायचं का, जनतेला त्याचा विकासाचा काही फायदाच नाही का? आणि आदिवासी एरिया, ट्रायबल एरिया, याच्यामध्ये <clears throat> आम्हाला गुजरातला नेहमी पेशंट घेऊन जावं लागतात, तर पेशंट अर्ध्याच रस्त्याला मरून जातील. अशा पद्धतीचा हा रस्ता गेल्या वर्षीपासून करतात, पण अजून काही तो पूर्ण झाला नाही. अजून किती दिवस लागतील याचं काही सांगता येत नाही. तक्रार किती वेळा केली, सुरगाण्याला जाऊन ऑफिसमध्ये आम्ही बोललो, इंजिनियर बरोबर, वर्षर बरोबर, पण कोणी कानावर घेत नाही. आणि मग काय ते ठेके काय ती टक्केवारी घेतली का काय, हा पण संशय आहे ह्या रस्त्यांचे. हा रस्ता एकदम एक तर पूर्वी होता तसाच बरोबर होता, तेव्हा आम्ही व्यवस्थित पाय टेकत जायचं, परंतु जिथून आता हे दगडं टाकले तर ह्याच्यामध्ये मोटरसायकलसुद्धा जात नाही, अशी हालत आमची झाली. हे पहा, याच्यावर कसं काय मोटरसायकल जाईल? हे सगळे साईड लावून जातात, त्या बाजूला खड्ड्यामधून, झुरडामधून जातात. आणि एखाद्याचा झोक केला तर तो पडूनच जातो, कारण काही धक्का नाही, काही नाही. अशा पद्धतीचे हे रस्ते महाराष्ट्र शासनाचे, हे महाराष्ट्र शासनाला सुद्धा लाज वाटली पाहिजे. कोणीतरी सुपरवायझर, कोणीतरी इंजिनियर, वर्षर कोणतरी आलं पाहिजे, त्यांनी देखभाल तर केली पाहिजे ना. देखभाल करत नाही, काही नाही, घरी बसून तिथं कमिशन खायचं. आणि अशा पद्धतीने जर रस्ता केला तर काय लोकांचं कल्याण करणार आहेत हे? आता मी खुंटवीर ते शिलोटमाळचा रस्ता हा तुम्हाला मी आता दाखवतो. आता ते चढायला मी आहे. हे डांबरी झालेलं आहे, हे BBM झालेलं आहे. तो रस्ता तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने तो केलेला आहे. आणि हा निकृष्ट दर्जाचा रस्ता असा कधी केला जातो का, हा पण प्रश्न आहे. आणि आम्ही किती वेळा तक्रार केली, पण अजिबात. हा पहा रस्ता, हा रस्ता पहा, हे धूळकांडा, इथं काही डांबरचा एक थेंब सुद्धा दिसत नाही. हा सगळा धूळ धूळ आहे, सगळी खडी बाजूला गेलेली आहे. आणि गाड्या सगळ्या साईडला जातात आणि रस्त्याला कोणी हिंडत नाही, माणूस तर हिंडतच नाही, पण जनावर पण हिंडत नाही. अशा पद्धतीचा हा रस्ता त्या ठेकेदारांनी केलेला आहे. आणि म्हणून आम्ही सतत याच्यावरून तक्रार करतो.
त्याचा कोणतरी सुपरवायझर पाहिजे किंवा वर्ष इंजिनियर पाहिजे, यांनी याची दखल घेतली पाहिजे. ती पण वर्ष झाले, एक वर्ष पूर्ण झालं, गेले सालपासून झालं, गेले सालपासून ह्याचा रस्ता चालू आहे, पण हा रस्ता जसेच्या तसेच आहे, याच्यात काही बदल झाला नाही. क्वालिटी पहा, हे BBM, याला कोणी BBM सांगेल का? डांबरचा थेंब तरी ते खडीला दिसतो का? एक पहा खडी, त्या खडीला डांबरचा एक तरी थेंब दिसतो का? एक थेंब दिसत नाही. हे पहा डांबर, या दगडाला डांबर टाकलेला आहे पहा, एक सुद्धा दगडला डांबर दिसत नाही तुम्हाला. हे पहा, हे तुम्हाला खडी इथून दाखवतो मी, याच्यामध्ये एक थेंब तरी आहे का? अजिबात एक डांबरचा थेंब आहेत नाही. आणि म्हणून हा BBM केलेला एवढा पैसा फुकट शासनाचा आणि ट्रायबल एरिया, आदिवासी लोक राहतात म्हणून काही अशी परिस्थिती करतात का? जर तिकडचे नाशिकसारख्या ठिकाणी सिटीला एकदम चिकन सट रस्ता, कुठं खड्डा नाही, काही नाही, आणि आम्हाला आदिवासीला अशा पद्धतीने धुळवट टाकतात का? ही पहा धुळकांडा, हे पहा, हे डांबर, ही डांबर पहा, त्याच्यामध्ये किती डांबर आहे ते पहा. आणि अशा पद्धतीचे जर हा रस्ता झाला तर काय विकास होणार आहे? काय विकास होईल का? जनतेचा काय याच्यामधून फायदा आहे? काहीच फायदा नाही. फक्त ठेकेदार जगून जाणार आहे, त्याचे पोरं पोसणार आहे, बाकी जनतेचा याच्यामध्ये 5 पैशाचा फरक काहीच नाही. त्याच्याबरोबर काही त्याचे कमिशनवाले असतील, टक्केवारीवाले असतील, ते जगतील, पण जनतेसाठी याचा काही उपयोग होणार नाही. हा आता जर उधळून गेला तर अजून तर बरेच दिवस राहिले आहे. सांगा काय करायचं?
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.